वर्ष 2024मध्ये मेष राशीला मार्च महिन्यानंतर जो काही येणारा काळ आहे त्यामध्ये त्यांना काय मिळणार आहे किंवा या काळात त्यांचा हा काळ कसा असणार आहे ते आपण सगळे पाहणार आहोत. मेष राशीमध्ये सूर्य तुमच्या पहिल्या घरात येईल तेव्हा तुमची सरकारी कामं पूर्ण होतील. तसेच तुम्ही जर सरकारी परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगले यश मिळू शकेल. जे लोक सरकारी नोकरी करतात किंवा नोकरीसाठी प्रयत्न करतात त्यांना मात्र नक्की यश मिळेल. यामागचं कारण आहे सूर्याची स्थिती चांगली आहे, यामुळं तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुमचा नाव लौकिक होईल, तुम्हाला यश प्राप्त होईल, तुम्हाला प्रमोशन मिळू शकतंय. तुमचं साहस, तुमचं धैर्य हे नक्कीच वाढण्यास मदत होणार आहे. राहू मेष राशीच्या 12व्या घरात वर्षभर राहतील, त्यामुळं तुमच्या विदेशी यात्रा ह्या घडत राहतील. विदेशी कंपनीत काम करणाऱ्या लोकांना चांगला पगार मिळेल. तसेच तुम्ही विदेशी कामाशी जोडले जाल. तुम्हाला विदेशी कंपनीकडून कामाच्या ठिकाणी किंवा कामाच्या ऑफर येतील. हा मात्र येणाऱ्या काळात म्हणजे आता हा जो काही मार्च आहे याच्यानंतर 2024 संपेपर्यंत तुमच्यासोबत राजकारण घडू शकतं, त्यामुळे तुम्ही सावध राहणं गरजेचं आहे. तुमचं नाव खराब करण्याचा काही लोक प्रयत्न करू शकतात किंवा तसा केलाही जाईल. तुमच्या स्वभावाचा कोणीतरी फायदा उठवू शकतं. मेष राशीच्या 11व्या घरात शनी असेल, त्यामुळं जुलैपर्यंत सगळी कामं मार्गी लागतील आणि जुलैनंतर मात्र थोडासा तुम्हाला त्रास होणार आहे, तुमची ते वक्री होतील. त्यामुळं जुलै ते नोव्हेंबर या काळात थोडंसं मेष राशीच्या लोकांना खाजगी कामाच्या ठिकाणी म्हणजेच जसं की नोकरीच्या ठिकाणी असेल तर तिथं परिवर्तन घडून येईल. जसं की तुमची बदली होऊ शकते किंवा तुमच्या कामात काही काही ना काही म्हणजे चूक होऊ शकते आणि मग बदल नक्कीच होतो. आणि यावेळी थोडंसं आपण तो बदल समजून घेणं गरजेचं आहे आणि आपलं काम चालू ठेवणं गरजेचं आहे. शनी जूनपर्यंत मार्गी लागेल आणि यावेळेस मात्र तुम्हाला लोखंडाशी निगडीत गोष्टी ज्या काही आहेत किंवा इलेक्ट्रिकल गोष्टी ज्या काही आहेत त्या खरेदी करण्याचा तुम्हाला योग येऊ शकतो किंवा तिकडे तुमचा कल वाढू शकतो. कारण शनी जो आहे तो तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल या सगळ्या कालखंडामध्ये. तसेच वाहनाची खरेदीसुद्धा तुम्ही करू शकता.
एप्रिलपर्यंत तुमच्या विवाहाचे योग जुळून येणार आहेत. जे लोक आधीच नात्यात आहेत, म्हणजे ज्यांचा विवाह निश्चित झाला आहे त्यांचा विवाह होईल आणि तुमच्या विवाहात येणारे अडथळे मात्र लगेच या काळामध्ये दूर होणार आहेत, अगदी सहजासहजी दूर होतील. तसेच वैवाहिक जीवनात उत्तम सौख्य हे मेष राशीला लाभणार आहे. जुन्या काही कुरबुरी आहेत त्या लगेच दूर होतील. त्यामुळे येणारा काळ जो काही आहे तो मेष राशीसाठी अत्यंत उत्तम काळ आहे.